नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही, बरे आहात का? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे. तर ही व्हिडिओ लेडीजसाठी आहे, जेणेकरून बायकांसाठी त्यांचे खूप केस गळतात आणि कोंडा वगैरे झालेला असतो केसांमध्ये, त्याविषयी मी व्हिडिओ बनवणार आहे. तर म्हटलं मी तेल बनवणार आहे माझ्या केसांविषयी, तर म्हटलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पहा की मी तेल कसं बनवलं, नक्की पहा आणि तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा हा मी बनवलेलं तेल. तर चला आपण ट्राय करू आणि कोणकोणती वस्तू मी घेतली आहे आणि जेणेकरून ते आयुर्वेदिक केसांसाठी असतं, तर ते देखील तुम्हाला दाखवते मी. आणि आपण तेल कसं मी बनवते हे तुम्हाला दाखवणार आहे आज मी. तर नक्की पहा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला आता आपण तेल बनवायला स्टार्ट करू. बघू शकता इथं मी एवढं साम एवढं सामग्री घेतले घेतली आहे तेल बनवण्यासाठी. तर बघू शकता इथं जास्वंदाची फुले आहेत, इथं जास्वंदाच्या जास्वंदाची पानं आहेत आणि इथं आहे कांदा. तरी ही आहेत सुकलेली पानं मी ठेवली होती, जास्वंदाचीच आहेत. तर इथं आहे एलोवेरा, जेणेकरून कोरफड म्हणतात त्याला. तरी ही आहे कढीपत्ता आणि इथं आहे लिंबाची पानं आहेत, जेणेकरून आपल्या केसांमध्ये कोंडा वगैरे जाण्यासाठी. आणि ही आहे कांदा. तर चला आपण तेल बनवण्यासाठी स्टार्ट करूया. तर इथं मी एक पुडी पॅराशूटची घेतली आहे, पॅराशूट तेलाची. तर मी ना याच्यामध्ये ओतलं आहे. तर चला आपण बनवूया. अर्धा कांदा लाल तिखट संपत आलेला आहे. तर आता आपण ॲड करणार आहोत एलोवेरा जेल, जेणेकरून याला कोरफड म्हटलं जातं. तर कोरफड टाकू शकता. तर इथं मी एक कोरफड घेतली आहे, एक छान एक कोरफड. तर तुम्ही पण तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर बघू शकता.
चांगला कोरफडचा पण याच्यामध्ये रस उतरला पाहिजे, म्हणजे आपलं तेल तेलामध्ये सगळा त्याचा रस जातो आणि मग तेल चांगलं मस्त असं तयार होतं. तर बघू शकता आता मी असं हलवत राहायचं जेणेकरून सगळं व्यवस्थित भाजून भाजेल. तर याच्यामध्ये आपण आता फुलं टाकणार आहोत जास्वंदाची. तर फुलं पण मस्त अशी भाजायला लागले, मिक्स करायचं. तर आपण आता याच्यामध्ये लिंबाची पानं आणि कढीपत्ता पण ॲड करणार आहोत. आता सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त. तर आपलं तेल आता बनायला घेतलंय. तर बघू शकता कसा कलर आला मस्त. तर सगळं आपलं तेल जे आहे ना या जास्वंदीमध्ये ॲड झालेलं दिसतं. तर याला नंतर चांगलं असं भाजून घ्यायचं, जेणेकरून आपलं तेल एक साईडला झालं पाहिजे. तर बघू शकता आता व्यवस्थित सगळं भाजलेलं आहे. तर आपलं तेल आता रेडी झालेलं आहे. तर याला ना आपण आता एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता तडतड वाजायचं पण थांबलंय, जरा जरा वाजतंय. तर सगळं असं कुरकुरीत झालेलं आहे. तर बघू शकता कसं तेल झालंय मस्तपैकी. आधी कसं होतं ना आता कसं झालंय. तर बघू शकता. चला आपण आता याला वाटीमध्ये गाळून काढू. बघू शकता आता इथं आपलं तेल रेडी झालेलं आहे. तर बघू शकता कसं झालंय. तर ही ना आपण रात्री झोपायच्या आधी लावायचं केसांना आणि सकाळ उठल्याच्या नंतर केस धुवायची शॅम्पूने. तुम्ही कुठली ॲड करता शॅम्पू, त्या शॅम्पूने धुवायचं. तर कसं बनवलं मी तेल तुम्हाला नक्की आवडलं ना, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझा पण व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय.